संजू परब यांच्या वाढदिवसाला त्यांना शुभेच्छा देतो. मला वाटतं, मला आठवत नाही नेमके किती वर्ष, 16 वर्ष मी सलग संजू परब यांच्या वाढदिवसासाठी सावंतवाडीमध्ये त्यांना शुभेच्छा देण्यासाठी दरवर्षी येतो. दरवर्षी त्यांच्याकडे बघितल्यानंतर जरी ते माझ्यापेक्षा वयाने मोठे असले तरी देसाई मी म्हातारा वाटतो, पण त्यांच्या वयामध्ये काही बदल होताना मला काही दिसत नाही. म्हणजे त्यांच्या दिसण्यामध्ये काय खातो मला माहीत नाही, पण आता ते मलाही खायला सुरुवात करावी लागेल, कारण का एवढं मागच्या 10 वर्षामध्ये मलाच त्रास झाला अशातला भाग नाही, माझ्या आजूबाजूच्या लोकांनाही तेवढाच त्रास झाला आणि तो सगळा त्रास सहन करून सुद्धा असं दिसणं हे मला जमलं नाही, हे त्याला कसं जमलं मला एक दिवस खरोखर खाजगीत विचारावं लागेल. कारण का राजकारणामध्ये हे काय नोकरी गेली तर माणूस परत दुसरी नोकरी घेतो, कुठला पिक्चर आपटला तर लगेच दुसऱ्या दिवशी कुठला तरी पिक्चर सुरू होऊ शकतो, पण राजकारणामध्ये 5-5 वर्ष फुकट जातात आणि ही 5 वर्ष एकदा गेल्यानंतर आजूबाजूची माणसं ही बघत असतात की आपला माणूस सातत्याने पराभवाला सामोरं जातोय, सातत्याने त्याचा पराभव होतोय, तरी पण माझ्यासोबत इतके वर्ष संजू परब हे राहिले. त्याची कारणं सामंत साहेबांनी कदाचित त्यांच्या मनोगतात सांगितली असतील, पण मी सामंत साहेब सांगतो की मागे पण जेव्हा BJPमध्ये असताना प्रॉब्लेम चालू होता एक माझा, आणि जिल्ह्यामध्ये पहिली प्रतिक्रिया आणि पहिला बाहेर पडणारा तेव्हाच म्हणजे BJPमध्ये असताना सुद्धा एक प्रसंग असा आला होता की गडबड होणार होती आणि जिल्ह्यामध्ये पहिला त्याच्यामध्ये बाहेर पडणारा होता तो, त्याचं नाव म्हणजे संजू परब. माझ्यासाठी प्रसंग काय एवढा मोठा नव्हता की आटोक्याच्या बाहेर नव्हता, पण त्याचं प्रेम माझ्यावर सातत्याने राहिलं. ते का राहिलं हे वेगवेगळी लोकं त्यांच्या त्यांच्या ह्याच्यामध्ये ॲनालिसिस करू शकतात. मी आजपर्यंत ते ॲनालिसिस करू शकलो नाही की संजू परबसारखी माणसं ही माझ्याबरोबर इतके वर्ष राहिली, ती कशासाठी राहिले? पैसे अजिबात नाही, मी काहीच दिलं नाही. काय मी त्यांच्यासाठी काय मदत केली मला वाटत नाही. पदं ही त्याच्या कर्तृत्वाने त्याला मिळाली, मी दिली आणि त्यांनी घेतली असं झालं नाही. माणसाचं कर्तृत्व लागतं, जसं राणेसाहेब नेहमी म्हणायचे आणि विरोधक टीका करायचे. जिल्ह्यातले अनेक विरोधक होते जे राणेसाहेबांवर टीका करायचे, राणेसाहेब असे आहेत तसे आहेत.
की बाळासाहेबांनी राणेसाहेबांना मुख्यमंत्री केलं, ते खरं आहे, बाळासाहेबांनीच मुख्यमंत्री केलं, पण राणेसाहेबांमध्ये काहीतरी क्वालिटी होती म्हणून राणेसाहेबांना केलं, इतरांना का नाही केलं? तसंच संजू परबांचं आहे की अनेक क्वालिटी त्यांच्यामध्ये आहेत. ते पुढे जी जी पदं मिळतील सामंत साहेब त्यांना, वालावलकर साहेब, हे त्याच्या कर्तृत्वाचे मिळतील. त्यालाही मागून काय मिळालेलं नाही, मलाही मागून काय मिळालेलं नाही, म्हणून आयतं कोणतरी देईल राजकारणामध्ये ते दिवसच संपले. आयतं राजकारणामध्ये कोण काय देत नाही. आणि जर राणेंचा पराभव होऊ शकतो या जिल्ह्यामध्ये, माझा पराभव दोनदा झाला, तर राजकारणामध्ये आता तसे जुने दिवस, कोणाच्या तरी नावावर कोणतरी निवडून येतोय, ते दिवस पण संपले. आता कोणाच्या नावावर कोण निवडून येऊ शकत नाही. संजू परब हा व्यक्ती, मी नेहमी अनेक वेळेला चर्चा करतो, आठवड्यातून 4-5 वेळा आम्ही एक दुसऱ्याशी बोलतो की पक्ष वाढवण्यासाठी त्याच्या मनामध्ये जी तळमळ आहे, त्याला ज्या मोकळीकची गरज आहे ती लवकरात लवकर मिळावी, हे या वाढदिवसाच्या निमित्ताने मी खरोखरच केसरकर साहेबांना तर मी विनंती करीन, कारण का पक्ष दाखवल्याशिवाय कोण समोर सल्यूट मारणार नाही.